नेवा आहे काय अपेक्षित आहे तास, कारण तास, पश्चिम उपनगराचा सुद्धा मेळावा झाला होता आज पक्षवांडणीच्या दृष्टीने पक्ष संघटनेच्या दृष्टीने मार्गदर्शन माननीय राज्यबाज करणार आहेत आणि त्या मार्गदर्शनासाठी आज सगळे मुंबईतले जे पदाधिकारी आहेत त्यांचा हा मेळावा आहे मध्यंतरी काही विभाग अध्यक्षांच्या करण्यात आलेले होत्या शाखा आज सन्मान्य राजसाहेब पक्ष बांधणीच्या दृष्टीने निवडणुकीची तयारी करण्याच्या दृष्टीने कशा पद्धतीने नि निवडणुकीची तयारी करायची काय काय त्याला करणं आवश्यक आहे गटाध्यक्षांपासून उपशाखाध्यक्ष असतील यांनी काय पद्धतीने काम करणं पक्षाला अपेक्षित आहे त्या संदर्भातलं मार्गदर्शन करतील मुंबई बघ मराठी माणसांबाबत काही के वक्तव्य केली होती त्याला फोटो तरी राज ठाकरे आता निशिकांत दुबे असं म्हणतात की मुंबईमध्ये केवळ तीस टक्के लोकच मराठी बोलतात इतकंच नाही तर बीएमसी निवडणुकीनंतर ठाकरे संपतील ठाकरेंचं राजकारणही संपेल कारण की भाषा आज नाही आम्ही वाट बघतोय महाराष्ट्रात कधी येतात निशिकांत दुबे ते कारण आम्हाला पण त्यांचं स्वागत करायचंय जसं मुख्यमंत्र्यांना करायचंय फक्त स्वागत आम्ही आमच्या पद्धतीने आणि आमच्या स्टाईलने करतोय वारंवार अशा प्रकारची दुबेकडनं ही वक्तव्य केली जात आहेत बोलवणारा धनी हा वेगळा आहे ज्या पद्धतीने मुख्यमंत्री वक्तव्य करतायत रोजच्या रोज रोच। तर काय बोलायची गरज नाहीये मुद्दाम जाणीवपूर्वक ही वक्तव्य केली जातात मला माहित नाही मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार घ्यायचा आहे का भैया भूषण पुरस्कार घ्यायचा आहे

मुळात असं आहे बघा निसर्गाच्या चक्राशी कोणीच खेळू नये आज निसर्गाने ठरवलेलं असतं निसर्गाचे जे नियम आहेत त्या नियमाच्या विरोधात गेलं की निसर्ग आपल्यावर तुपतो ही भावना आहे आता पहिले आपण नागपंचमीला महिन्यात दूध पजायचो तेव्हा कळलं की साप दूध पित नाही आणि ते बंद केलं आपण त्यामुळे प्रत्येक धर्मात सुधारणेचा वाव असतो मला वाटतं काही गोष्टी या भावनेने नाही तर बुद्धीने बघण्यासाठी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गोष्ट चष्म्यातला बघता येणार नाही काही गोष्टी या बुद्धीच्या लागतात आता लोढा सारखा शिकलेला माणूस आहे जो मंत्री आहे त्यांनी भावनेच्या आहारी न जाता बुद्धिवाद्यांनी काम घेतलं पाहिजे प्रश्न मी तुम्हाला सांगितलं आपल्या धर्मामध्ये पण चापाला दूध पाजायचं होतं ना आपण बंद केलं ना का केलं कारण हानिकार ते हानिकारक असतं त्या प्राण्यांसाठी मला आपण बंद करू शकतो तर ते का नाही करू शकत प्रत्येक धर्मामध्ये काही रूढी परंपरा आहेत जे काळानुरूप बदलतात त्या बदलल्या गेल्या पाहिजेत निसर्गप्रेमी निसर्गप्रेमी म्हणतात की हे तीन दिवसापासून बंद म्हणून काही कबूतांचा मुळात असं आहे बघा कबूतर जी जन्माला येतात ती काय तुम्ही खायला घालता म्हणून जन्माला येत नाही ती येतात जन्माला ते त्यांचे त्यांचा खाणं शोधता माणसाला पण आपण रोज उद्या समजा माणसाने काम धंदे न करता जर त्यांना खायला घातलं तर तो, तो माणूस आईत खाऊ होणार की नाही तुम्हाला कबुतरांना जगवायचं का कबुतरांना आईत खाऊ करायचं हा प्रश्न आहे शिवसेना परंतु कान संजय राव त्यांचे एक मत आहे की मराठीसाठी हाणामारी करायची वेळ आहे तर तुम्ही करू दुसरे तरी बुधा शिवतेना बॅक टू ट्रैक जाती आहे असं वाटतंय का इंग्लिश इंग्लिश सी दिस दिस बेसिकली दिस मीटिंग इज पर्टिक्युलरली फॉर द प्रिपरेशन ऑफ फॉरकमिंग इलेक्शन How we are going to face it and what are the preparations that are to be needed that will be guided by uh, Rasat Thakur? Jitin Lauber has uh, given a statement. He said that Saratog no, Dharma has ruined the Bharat Pandit. Again, again, Michigan today has the statement. I think uh, this is being deliberately uh, They are doing this. I don't know whether their target is MNS or their target is Bihar election.